आपल्याला या ठिकाणी काय करायचंय? चला इंग्रजी शिकूया. चला इंग्रजी शिकूयात. आपल्याला इंग्रजी वाचण्याचा प्रयत्न आपल्याला करायचा आहे. प्रत्येकाला वाचता आलं पाहिजे. यासाठी काही छोटासा, काही नाही, तुम्हाला येतं प्रत्येकाला, पण काही वेळेला कसं होतं, तुम्हाला असं वाटतं मला येत नाही, मग त्याच्या मागे काय राहिलं गड्या, काय आहे त्याच्या मागचं कारण काय आहे? आपल्याला हे छोट्या छोट्या ज्या काही गोष्टी ज्या येत नाही त्या आपलं जाणायच्यात, समजून घ्यायच्यात, सर्वांनी जाणून घ्यायच्यात आणि सर्वांनी समजून घ्यायच्यात. ओके, याचा प्रयत्न आपण करूया. आज काय तारीख याची? 31 डिसेंबर 2024. तर आज आपण वर्षाचा लास्ट डे 2024चा आपण सेलिब्रेशनमध्ये, म्हणजेच आपण काय करणार आहोत त्याला, we are celebrate the last day of 24 and trying to learn English speaking and writing in a simple way. साध्या मार्गाने आपण इंग्रजी शिकण्याचा मग आज आपण आपल्या मनात जी इंग्रजी मला येत आहे, येत नाही, येत आहे, येत नाही, येत आहे, येत नाही, हातवरती करा, सांगा म्हटलं की आपलं येत नाही. त्याच्या मागे छोटंसं कारण ते तुमच्याकडेच आहे, ते तुम्हाला सगळं येत आहे. तुम्ही सर, हो सर, पाठ आहे का हे? तुम्हाला जर विचारलं, तुम्ही म्हणता पाठ आहे तुम्हाला हे सगळं? हे पाठ आहे, हे सगळं पाठ आहे. मग इंग्रजी वाचण्यासाठी एवढंच लागतं, तरी मग काय अडचण यायला लागली इंग्रजीमध्ये? हे जे काही मी असं काही लिहिलेलं आहे या ठिकाणी किंवा हे ते असं काही इंग्रजी इंग्रजी हे जे लिहिलेले आहेत, जे मुळाक्षरं लिहिलेले आहेत, तेच आहे इंग्रजीमध्ये. मग हे वाचता यायला लागले, ते का नाही यायला लागलंय? नेमकं क ला के वाचता येऊ राहील तर मग पुस्तकातलं समजा KAML आपण कामल म्हणायचं, कमल म्हणायचं, काय म्हणायचं, ते का नाही यायला लागलं? त्याच्या मागचे कारण आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचे. महत्वाचं म्हणजे आपल्याला यायला लागले, यायला लागले, यायला लागले म्हणून आपण काय करतोय, ज्या वेळेला सर वर्गात सांगताना आपण काय करतो, त्याकडे लक्ष देत नाही. ज्यावेळेस वर्गात शिकवले जातं त्यावेळेस आपण लक्ष देत नाही. वारंवार तुम्ही आताही लक्ष देणार नाही आहेत, लक्ष ठेवा. वारंवार लक्ष का देणार नाही आहेत? कारण काय आहे, तुम्हाला असं वाटतंय मला येतंय. अ ला किती वेळेस काय काय बोललेलं आहे, किती किती आले. समजा या ठिकाणी अ लिहिल्या गेले, अ ला आ आहे, आ आहे, ए आहे, अ आहे, आ आहे, एवढे त्याला उच्चार होतात वेगवेगळ्या शब्द ज्यावेळेस वाचताना लिहिताना येतात त्यावेळेला. त्यामुळे आपण ते तसे उच्चारायचे गड्या हे आपल्या मनात येतच नाही, कारण आपण याकडे लक्ष दिलं. असू द्या, पुन्हा लक्ष द्या की या ठिकाणी हे अ आहे, अ ला काय म्हटलंय? ए.
ओके, तुम्ही अ ए घेतलंय. आता मला सांगा, मी या ठिकाणी अ म्हटलंय, आ म्हटलंय, ई म्हटलं, उ म्हटलं. आता हे स्वर सोडून देऊयात आपण. हा, आता आपण काय करूयात, या ठिकाणी जे काही स्वर सोडून व्यंजनाकडे जाऊ. या व्यंजनामध्ये क, अ आलं का नाही त्याच्यात? ख, अ आलं का नाही त्याच्यात? म्हणजे मग मला या ठिकाणी सांगा, तुम्ही असंही घेऊ शकतात ना. आई इथं क ला या ठिकाणी आपण केच लिहिलंय, के ए लिहू शकता. तुम्ही म्हणा सर आहे ना आमच्या पुस्तकात लिहिलेलं आहे, लिहिलेलं नाही का? बाराखडी दिली का? कला के ए, काला के डबल ए असं लिहिलंय ना. सांगायचं तात्पर्य असं आहे की प्रत्येक हे जे काही व्यंजन आहे, हे व्यंजन हे या सगळ्या व्यंजनाला आपण संयुक्त असं म्हणूया. संयुक्त व्यंजन आहे. संयुक्त म्हणजे दोघांची जोडी किंवा तिघाची मिळून जोडी तयार झाली, संयुक्त एकत्र. क अधिक अ, क क, बरोबर आहे ना? क अधिक अ म्हणजे क क असं व्हायला लागलं. म्हणजे आपल्याला या प्रत्येक मुळाक्षराकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ते कसं लक्ष देणं गरजेचं आहे? आता या ठिकाणी क, आता याकडे वारंवार वारंवार तुम्ही म्हणजे लक्ष का देत नाही मला तेच कळत नाही. हा समजून घ्या अ आहे ना, तसा क आहे, ख आहे, ग आहे, घ आहे, च आहे, हे सर्व जे काही मुळाक्षर आहेत एवढे हे सगळे मुळाक्षर समजून घ्या. तर या ठिकाणी आहे अ आहे. ठीक आहे. आता या ठिकाणी इथं अ आहे, इथं काना दिलाय, काय दिलाय? आता या ठिकाणचा तुम्ही हा ए घेतला, हा ए ए नाही का? नाही का तो? मग आता हा जो ए घेतलाय मग हा कायसाठी घेतलाय कडे? काण्यासाठी घेतलाय ना. म्हणजे या काण्यासाठी हा ए घेतलाय आपण. कायसाठी ए घेतलाय? काण्यासाठी. म्हणजे काण्यासाठी काय झाला? म्हणजे काना द्यायचा असेल तर ये घ्यायचा. म्हणजे ही जी पहिली लाईन आहे ना, ही पहिली लाईन जर तुम्ही समजा मन लावून जर घेतली, मन लावून पाठच केली, पहिलीच लाईन पहिलीच लाईन पहिलीच लाईन, तर तुम्हाला इंग्रजीच्या कोणत्याच काना उकार वेलांटी एक मात्रा दोन मात्रा अनुसार वगैरे विसर्ग हे जे काही हे तुम्हाला काहीच अडचण येणार नाही. पण ह्या लाईनलाच घेऊन राहिलो. तुम्हाला म्हटलं ना अ अ होता, इथं पण अ आहे, हा अ, ह्या अ चा ए घेतला, हा ए घेतलाय कशासाठी घेतलाय? काण्यासाठी घेतलाय. आता हे ई आहे, हे ई कायसाठी घेतलंय?
I. E ला काय घेतलं? आय. पण ई काकी, बाई, माई, ताई. ठीक आहे. आता आपण शब्द घेतलाय, आपण शब्द घेतलाय, समजून घ्या. काय शब्द घेतलाय? बर, मग आता या कला, कला काय आहे? घेतलं के, बरोबर आहे. आता हा कानाचा तुम्हाला सांगितलं मी. आता कानाला काय घेतलं होतं आपण? या कानासाठी हे घेतलं होतं आपण. मग झालं, हे झालं का? झालं का का? मग आता हा जसा का झाला, हा जसा हा इथंच का होईल? होईल ना? काय करतो मी आता? की काय दिली? नाही, तुम्हाला इथं दिसतंय म्हणून तुम्ही म्हणायला लागले. काय दिली मी? वेलांटी दिली. कोणची वेलांटी दिली? बर. ठीक आहे, ठीक आहे. म्हणजे KIKEE तुम्ही मला सांगितलं असं, बरोबर आहे. छान सांगितलं तुम्ही मला. मग आता मला काय म्हणायचंय, मी करणला उभं करतो. करण, याला वाच बरं. ये व्हेरी गुड. बसा. विषय काय आहे? उच्चार कसा व्हायला लागलाय? म्हणजे याचा जो आहे ऱ्हस्व, ठीक आहे, याचा उच्चार ऱ्हस्व व्हायला लागलाय, म्हणजे शॉर्ट व्हायला लागलाय, छोटासा व्हायला लागलाय. आणि या दुसरी वेलांटी दिल्या कारणाने त्याचा उच्चार लंबा व्हायला लागलाय. की याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. हे सगळे ज्या वेळेला आपण हे पाठ करतोय ना, ते हे सगळे पाठ करत असताना हे सगळे याच्यातच गुंतलेलं आहे सगळं. काय उच्चार करतोय आपण त्याचा, काय म्हणतोय आपण, म्हणजे मग आपल्याला इंग्रजी शिकताना. मग आता या ठिकाणी कला, या ठिकाणी या कला के झालं. मग ही पहिली वेलांटी आहे, समजून घ्या, पहिली वेलांटी आपला, पहिली वेलांटी आपला, पहिली वेलांटीचा उच्चार तर झाला की, बरोबर आहे. काय झालं का? की. बर, मग आता मी काय करतो, मी काय करतो, हा वाचा बरं याला.
अरे आपण उजळणी म्हणत असत अ आ, बघा अ आ. नाही भाई, बोलण्याकडे लक्ष द्या तुम्ही. हे पाठ तुम्हाला पाठ येते म्हणून नाही, लक्ष द्या. अ आ म्हणजे माझ्या उच्चाराकडे लक्ष द्या. अ आ, आ हा लंबा झाला. ई ई. तुम्ही हे हे अशी मजा मध्ये घेऊ नका. अ आ, आ लंबा झाला. ई ई, ई हा लंबा चाललाय म्हणजे उ ऊ, ए आई, ओ औ, अ महा सोडून ते सोडून द्या. म्हणजे ज्या वेळेला दीर्घ येत असेल, लंबा उच्चार येत असेल, त्यावेळेस समजून घ्यायचं दुसरा उकार आहे किंवा दुसरी वेलांटी आहे किंवा दोन मात्रे आहे. काय म्हटलं मी? दीर्घ उच्चार आला, मोठा उच्चार आला तर समजून घ्यायचं एक तर दुसरा उकार किंवा दोन मात्रे किंवा दुसरी वेलांटी. लक्षात येत आहे का? जेव्हा लंबा उच्चार येत असेल तर क का, की की, कु कु, के काई, को काऊ. ठीक आहे, कम का आता आहे. म्हणजे दीर्घ कशाचा काढायचा आहे आणि ऱ्हस्व उच्चार कशाचा काढायचा आहे हे फार महत्वाचं आहे. मग याकडे आपल्याला लक्ष द्यायचंय खास करून या ठिकाणी. मग आपल्याला हा जो शब्द घेतलेला आहे, हा जो ये घेतलाय, हा कायसाठी घेतला? डोक्यावरचा काना. हे जे आय घेतलंय, हे आय कायसाठी घेतलं? वेलांटी. ही पहिली वेलांटीसाठी. हे दुसरी जी घेतलंय, ही डबल ई घेतलंय, हे दुसरी वेलांटी. हा जो यू घेतलाय हा यू पहिला उकार, हे डबल ओ जो आहे हा दुसरा उकार, हे रू, ठीक आहे, आणि रू हा ये, ये हा फक्त एका मात्र्यासाठी आहे. ये, ये म्हणजे एक मात्रा, तुम्ही लक्ष देऊ नाही लागले. ये म्हणजे एक मात्रा, आई म्हणजे दोन मात्रा. आता हे ओ आहे, ओ म्हणजे काय झालं? काना आणि एक मात्रा झाली. या ठिकाणी आवला काना आणि दोन मात्रे म्हणजे आऊ, काना दोन मात्रे म्हणजे आऊ. नंतर इथं अम आहे आणि हे आ. म्हणजे या ठिकाणी काना, म्हणजे या ठिकाणी कान्याला ए, पहिल्या वेलांटीला आय, दुसऱ्या वेलांटीला डबल ई, पहिल्या उकाराला यू, दुसऱ्या उकाराला डबल. त्याच्यानंतर या ठिकाणी एक मात्रा असेल तर ई, दोन मात्रा असेल तर वाय, आणि काना एक मात्रा, काना एक मात्राला ओ, काना दोन मात्राला ए. असं जर वापरलं तर इंग्रजीमध्ये सगळं वाचन लिखाण तुम्हाला सहज येऊन जाणार आहे, परंतु हेच आपण पाठ करायला तयार नाही. ही जी पहिली लाईन जी आहे, आपण म्हणतो सर या लागलं, सर या लागलं, या लागलं, मग चुकू कुठं राहिलं, काय बाकी राहू राहिलं आपलं? या पहिल्या लाईनीला एकदम मन लावून सगळ्यांचं पाठच पाहिजे, पाठच पाहिजे आणि पाठच पाहिजे. आणि ही तर सगळ्यांनाच पाठ आहे ही सगळी लाईन, पण पहिल्या लाईनीमध्ये या ठिकाणी इथं आला येला, या ठिकाणी ह्या आला हे तर ह्या अ च ए घेतलं गड्या, पण हा आ म्हणजे काय घेतला, काना घेतलाय गड्या. मग कान्यासाठी ए वापरतात आणि तसं हा कान्यासाठी ए वापरला जातो आणि तसं ते अ आहे. तसं मग प्रत्येक या ठिकाणी व्यंजनामध्ये प्रत्येक मुळाक्षर ज्यावेळेस उच्च, आता याला न, याला त, याला ठ किंवा ड असं जर म्हणलं, प्रत्येकाच्या मागे अ तर यायच लागलंय. मग त्याला काही वेळेला कान्याचाही वापर होतो, काही वेळेला कान्याचा वापर होत नाही. आपल्याला समजपूर्वक वाचन करून त्याचा उपयोग करायचा आहे, लक्षात ठेवा. मग या ठिकाणी महत्वाचं काय लक्षात ठेवायचं, आपल्याला जर इंग्रजी यायची असेल, आपल्याला जर इंग्रजी शिकायची असेल तर कान्यासाठी ए आलाय, पहिल्या वेलांटीसाठी आय आलाय, दुसऱ्या वेलांटीसाठी डबल ई आलाय, पहिल्या उकारासाठी यू आलंय, दुसऱ्या उकारासाठी डबल ओ. त्यानंतर एक मात्रा डोकर दिला तर ई घ्यायचंय, दोन मात्रा डोकर दिले तर ए आय घ्यायचा आहे. आणि नंतर एक काना आणि एक मात्रा. या ठिकाणी काय केलंय, समजा मी इथं हा कला काना आणि एक मात्रा घेतलाय, कला के, कान्याला काना आणि एक मात्रासाठी काय सांगितलंय मी? ओ. मग झालं, हे झालं ओ, म्हणजे झालं को, झालं का को? मग या ठिकाणी काना आणि एक मात्रा, पुन्हा काना आणि दोन मात्रे घेतले. मग या ठिकाणी क घेतलं, का घेतलंय, दोन मात्रे दिलाय, कला के घेतलंय. आता काना आणि दोन मात्रे, काना आणि दोन मात्रेसाठी काय वापरतात गड्या? ए यू वापरतात, म्हणून घेतलं ए यू. हे झालं काऊ. काय झालं? काऊ. जर आपल्याला फक्त एवढंच जर पाठ केलं, आणि मग हे कधी लक्षात ठेवायचंय, आपल्याकडनं इंग्रजी वाचत लिहित असताना या अनुस्वाराचा उच्चार फार आपला तुरळकच होतो. मराठीत फार तुम्ही चुकीचं करत असता. डोक्यावर टिंब दिलं, तुम्ही डोक्याला जशी बिंदी लावता का, तसं ते अक्षराच्या डोक्यावर टिंब आहे. आता म्हणजे नाकाच्या वरती असं गुंगुंग गुंगुंग झालं पाहिजे. जसं की आता तुम्हाला म्हणलं, तुम्हाला मी म्हटलं की शब्द घ्या रे बाबा. हा हा, काय आहे? काय शब्द आहे? आता काय झालं? कंगन, कंग. बघा बरं, आता कसं झालं, कुठे जायला लागला तो शब्द? नाकात चालला ना वरती, कंगन. बरोबर आहे का? त्यामुळे आता अन. फक्त अनुस्वार दिलाय, अन, अन, अन. म्हणजे असं व्हायब्रेशन झालं पाहिजे नाकाच्या इथं वरती, अंग. असेच जर होत असेल, त्यामुळे आपण या ठिकाणी अनुस्वाराकडे पण लक्ष देणं गरजेचं आहे. कायकडे लक्ष देणं गरजेचं आहे? अनुस्वार गरजेचंच आहे. आणि हे पाठ केलं, याला असं होतंय, याला असं होतंय, हे जर पाठ असलं तर आपल्याला इंग्रजी वाचन आणि लेखन सहज सोपं होतंय. तर मग या ठिकाणी प्रत्येकाला हे अ ला ए, आ ला डबल ए, ई ला आय, दुसऱ्या ई ला डबल ई, उ ला यू, दुसऱ्या उ ला डबल ओ, या ठिकाणी रू ला आर यू, लू ला एल यू, ए ला ई, आई ला ए I, O ला ओ, औ ला ए, अं ला ए, आ ए के. पोट भरलं उन्हाळ्यामध्ये, उन्हाळ्यात तहान लागली, तहान लागली, जर चांगलं सरबत भेटलं, आपण काय म्हणतो? तो हा आहा आहे. हे एवढं हे चांगलं पाठच पाहिजे. हे पाठ झाल्यानंतर मग आता तुम्हाला एक क ला के, ख ला के, ख, ह, हा लक्षात ठेवा. हा कसा तयार झाला? ह, ह, ह. म्हणजे ह ला काय आहे? ह ला कुठे आहे? ह ला काय आहे?
म्हणून इथं जो ख. लक्षात ठेवा, दिलेल्या व्यंजनामध्ये कशाच्या समोर काय काय शब्द आला त्याचा उच्चार त्या ठिकाणी होणं गरजेचं असतो. त्या ठिकाणी त्याचा उच्चार होणं गरजेचं आहे. किरण, जो शब्द दिला त्याचा उच्चार करा ना. हे आपल्याला जर पाठ असेल तर जो शब्द दिलाय त्याचा उच्चार करून म्हणा, वाचून बघा, प्रयत्न करा. काय येणार नाहीत आपल्याला, चुकल काही. काही वेळेला काही शब्द त्याच्यानुसार नसतात, परंतु त्याचा उच्चार सरांकडनं, मित्रांकडनं, डिक्शनरीमध्ये आपण पाहून काढू शकतो. तुम्हाला तर मी मोबाईलमध्ये सांगितलेलंच आहे. मोबाईलमध्ये शब्द डिक्शनरीवर टाईप करायचा आणि प्रोनाऊन्सेस वरती जायचं, असं केलं ते सांगतो काय तो. तसं की ती गुगलवाली बाई नाही सांगत का ते? ती गुगलवाली बाई एकदा आपण एखाद्या गावाला जायचं, मॅप लावलं, ते सांगत रे जाइये उडिये बाइये जाइये इधर जाइये उधर जाइये. एकदा तर त्या बाईने काय केलं, नकाशा अपडेट नसल्या कारणात ती गाडी चालली चालली चालली, कुठे चालली गेली ती? तळ्यात चालली गेली ती गाडी. ते कशामुळे झालं? तो नकाशा हा अपडेट नव्हता. त्यामुळे आपण आपल्या स्वतःला अपडेट ठेवणं गरजेचं आहे. जसं की आपण या ठिकाणी ग म्हणले तर घ घ, इथं ग म्हणलं होतं, इथं घ घ घ, बरोबर आहे ना? त्याला वांगमय वांगमय. हा काय झालं? वांगमय. म्हणजे नाकात याच जसं की अंगण, कंगन, मंजन, वंदन, म्हणजे जे नाकातून येत तसं या ठिकाणी अंग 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 अंग. बघा न होऊ लागले याला अंग असा उच्चार आहे. त्यानंतर च. आता याचा उच्चार कसा व्हायला लागला? कारण एच या लागलाय ना, मग ह त्यातनं काढायला लागू का तुम्ही? काढला गेला पाहिजे. च, च, च. आता च ला चच्या मध्ये ह म्हणलं थोडस वेगळंच वाटू लागलं. छ म्हणायला काय वाटू नाही लागलं च, पण च च ला ह म्हणायला काही बरोबर नाही येऊ लागलं बघा. परंतु त्यातनं तो थोडासा तो लपलेलाच आहे ह. जे काही काही ठिकाणी याला जे ला झेड पण येऊ शकतं काही ठिकाणी. इथं जे आलं. आता या ठिकाणी झ झ झ झ ह, यात पण ह आला. या ठिकाणी या जेला काही वेळेला आपण झेड पण वापरू शकतो. झेब्रा, ZEB आबरे, आबरे का आबरे, ZEBRA, झेब्रा. आता या ठिकाणी झेब्रा म्हणलोय. आता JHBRA J zebra म्हणणार आहे का? झेब्राला झेड, काही वेळेला झेड सुद्धा त्याचा वापर होतो, लक्षात ठेवा. त्यानंतर त्र, त र, त र, त र ला हा जोड व्यंजन आहे, याला एकत्र केला त्र, त आणि र झालं त्र. कारण आपण लिहित असताना सर मला जोड शब्द येऊ नाही लागला, सर मला जोड शब्द, अरे प्रशांत लिह बाबा, प्रशांत लिह बाबा, प्रशांत लिह बाबा, प्रशांत. आता प घ्यायचं तर प घ्यायचं आहे. अरे प च पहिला जोड करायचं ना, PR झालं प्र. हे जसं त्र झालं ना, त्र, हे जसं त्र झालं तसं प्रशांतला प्र, हा जोड शब्द झाला प्र. क्रम लिहा बाबा, क्रम, KRAM क्रम. म्हणजे हे फोडायचंय म्हणजे RTR. लगेच वाचताना वाचताना एखाद्या वेळेला एखाद्या शब्दामध्ये समजा या केच्या ठिकाणी जर समजून घ्या आर आलं, त्याला आपण काय म्हणणार? क्र म्हणणार नाही रे, क्र. याला याला पण समजा डी, डीच्या ठिकाणी जर आर आला, याला पण इच्या डीच्या ठिकाणी आर आलं, याला ड्र म्हणू. याला एलच्या ठिकाणी आर आलं, याला म्र म्हणू. लक्षात आलं का? हा, लक्ष द्या. ज्या वेळेला आर आलं समजून घे त्या शब्दाचं पोट फुटू लागलं, म्हणजे तो जोड शब्द तयार व्हायला लागलेला आहे. आता या मुली लक्ष देऊ नाही लागल्या, पण यांना हेच वाचताना अडचण येत आहे. हेच काय, याला कसं उच्चार करायचा कडे तुमचा पण हा प्रॉब्लेम आहे. लगेच या ठिकाणी व्यंजनाला लागून ज्या ज्या वेळेला आर आलं समजून घ्या त्या ठिकाणी तो जोड शब्द आलेला आहे. काय शब्द आलेला आहे समजून त्या ठिकाणी जोड शब्द आलेला आहे. आर आला की समजून त्या ठिकाणी जोड शब्दच आहे तो, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर या ठिकाणी पीला हे काय झ त्र झालं, ट झालं, ठ ह, याच्यात उच्चार ट ह, याच्यात पण ह चा उच्चार झाला. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी डी ला ड तर आलंच आहे, ढ, इथं सुद्धा एच चा उच्चार झाला. इथं थ, इथं पण या ह चा उच्चार झालाय. इथं पण ध, इथं पण एच चा उच्चार झालाय. या ठिकाणी पी आहे. काही वेळेला इथे एफ सुद्धा वापरून टाकतात, काही वेळेला इथं सुद्धा एफ सुद्धा वापरतात. फादर घ्यायचा आपला, फादरच घेतो त्याला, FADHR father का PHADHR father होईल का ते? होईल का? नाही होणार. तर फादर म्हणजे काही वेळेला एफ सुद्धा त्याचा उच्चार होत असतो, एक लक्षात ठेवा. हे ब आहे, तिथं सुद्धा एफचा उच्चार झालाय, लक्षात ठेवा. काही धच मा करायचं नाही. हा, लक्ष आहे. त्यानंतर मला एम आहे, याला वाय आहे, र ला आर आहे, ल ला एल आहे. हा, पुन्हा या ठिकाणी डब्ल्यू सुद्धा, व साठी डब्ल्यू चा पण वापर होतो, व साठी डब्ल्यू चाही वापर होतो, एक लक्षात ठेवा. या ठिकाणी या श ला एस एच आहे, या श ला सुद्धा एस एच आहे. या नुसता साधा स आहे, त्याला एस आहे, इथं एच आहे, इथं एल आहे. श श श. बघा बरं आता, श, बघा, श श श श, म्हणजे क उरालय आणि श, श पण उरालय. बघा, एस एच काय साठी वापरले? श श, म्हणून एच त्याचा एस एच याच्यात घेतला, क्ष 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 आणि न्य न्य न्य, DNY न्य. असं हे प्रत्येकाने पाठ म्हणजे पाठ म्हणजे पाठच करायचंय. आणि पहिली लाईन ही सगळ्यांची, आज जेवढे वर्गात बसलेले आहेत तेवढी सगळ्या मुलांची आज पाठच झाली पाहिजे. जर ही पाठ झाली तर कोणताच मुलगा असा म्हणणार नाही की मला इंग्रजी वाचता येत नाही, मला इंग्रजी लिहिता येत नाही, मला गावाचे नाव लिहायला अडचण येत नाही, मला मुलांचे नाव लिहायला अडचण येत नाही किंवा काहीही मला लिहिण्यासाठी अडचण येणार नाही. जर ही पहिली लाईन चांगली पाठ केली आणि बाकीची व्यंजन सर्वांनी पाठ केले तर इंग्रजी वाचणं तुमच्यासाठी सहज सोपं आहे. मग करणार मग पाठ? पाठ करा आणि चांगलं लिहून घ्या. ओके.